या बैलगाडा शर्यत क्षेत्रामधील देव बकासूर. या बैलाचा अजून पैरा नाही झाला 9 तारखेचा, जे फॉर्च्युनरचं मैदान होणार आहे 9 तारखेला, एक टॉपचं मैदान. त्या मैदानाला सबंध महाराष्ट्र बघणार आहे. महाराष्ट्र नव्हे तर बाहेरच्या देशातसुद्धा लोक बघतात बैलगाडी शर्यत, ती लोकंसुद्धा बघणार आहेत. परंतु सगळ्यांचा लाडका बैल त्या मैदानामध्ये पळणार की नाही अजून त्याच्यावरती प्रश्नचिन्ह उभं आहे. कारण की सबंध महाराष्ट्र बघतोय त्या बकासूरच्या पैऱ्याची वाट. परंतु काल मोहिल शेठ धुमाळ यांची मुलाखत झाली, त्या मुलाखतीत त्यांनी सांगितलं की बकासूर एखाद्या वेळेस पळणार पण नाही. खूप धक्का बसला, सगळ्यांना धक्का बसला बरं का, कारण की त्यांनी सांगितलं की बकासूरचा अजून पैराच फिक्स नाही. एवढा मोठा बैल या बैलगाडा क्षेत्रातला, त्याचा पैरा फिक्स नाही अजून. म्हणजे बघा, मामांनी एवढे खूप काही लोकांना वाईट काळामध्ये बैल दिले असतील, त्या लोकांनी अजून पैरे त्यांना मिळत नाहीत. आता मैदान, आता पैरे मिळत नाही याचा अर्थ असं नाही की की टॉपचे बैल आपल्याला पळवायचे आहेत तिथं, तसं नाही आहे. तिथं मैदान जे आहे ते दुसरा आणि आदतचं मैदान आहे, त्याच्यामुळे बकासूरला बैल पुरणार असावा, बकासूर सोबत बैल चांगला पळणार असावा. कारण की काय होतंय, पैरा जर दुसरा झाला, बकासूर पळला तर मामांना सगळी लोक बोलणार की मामांनी असा पैरा केला, मामांनी तसा पैरा केला. मामांच्या वर खापर तुम्ही का फोडताय? पैरा त्याला व्यवस्थित झाला नाही तर त्यांनी सांगितलंय बकासूर पळवणारच नाही तिथं. एवढा मोठा बैल जर तिथे नाही पळाला तर एवढी मोठी शर्यत कोण बघणार पण नाही. बघायची बघणार शेवटी लोक, पण त्या <clears throat> मूडने बघणार नाही, कारण की सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे तो बैल किती क्रेज आहे त्या बैलाची. परंतु बघूया, त्या बैलाचा पैरा अजून फिक्स नाही. नाही पैरा झाला तर पळणार सुद्धा नाहीये नक्कीच. आता टॉपचे जे बैल आहेत त्यांचे पैरे फिक्स झालेत, अगोदरच फिक्स झालेत. काय अवघड आहे बकासूर जर नाही पळला तर, कारण की सबंध महाराष्ट्र त्या बैलाचा फॅन आहे. तो मैदानात असेल तरच शर्यत लोक बघतात, नाही तर शर्यत एवढं कोण बघत नाहीये. पण तरीही बघणार, फॉर्च्युनरचं मैदान आहे म्हटल्यानंतर. परंतु बघूया, अवघड होईल. बघूया बघूया म्हणतोय पण अवघड होईल बकासूरचा जर नाही पायरा चांगला झाला तर. गट जास्तीत जास्त निघेल तिथं जर टॉपचा पायरा नाही झाला तर बकासूरला. मी सांगतोय, एक अनुभव सांगतोय, कारण की तिथं रती महारथी आहेत, रती महारथी. कसं होतं की टॉपचं मैदान असलं की टॉपची येतात, महाराष्ट्रातूनच नव्हे तर मध्य प्रदेश, पंजाब जी शर्यत इकडं असते तिथली सुद्धा बैल येणार आहेत. सगळ्या महाराष्ट्राला एक सांगतो, बँगलोर साईडची सुद्धा बैल येणार आहेत, खालची कर्नाटकातली सुद्धा बैल येणार आहेत. कारण की फॉर्च्युनर आहे तिथं, काही चेष्टा नाही आहे. 50 लाखाची कार आहे, म्हणजे 1 कोटीचं बक्षीस आहे एक नंबरचं. 50-50 लाखाच्या 2 फॉर्च्युनर म्हणजे झालं काय, चेष्टा आहे. परंतु बघूया, बकासूरचा अजूनही पैरा फिक्स नाहीये. हसा येतोय म्हणजे का सांगू शकत नाही बरं का. धप्पा सुद्धा असू शकतो, धप्पा असू शकतो, धप्पा असू शकतो. बैलगाडा शर्यतीतले मास्टर माइंड मामा आहेत. मोहिल शेट्टी सांगितलं काल पैरा फिक्स नाहीये, बकासूर पळणार सुद्धा, पळेल की नाही सांगू शकत नाही. पण एवढा मोठा बैल, त्याचा पैरा फिक्स नाही असं होऊच शकत नाही, होऊ शकत नाही. कारण की सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे त्या बैलाचा पैरा टॉपचाच पैरा आहे. सगळ्या महाराष्ट्राला मी ती व्हिडिओ केली, तुम्ही ती बघा जाऊन. पैरा गुपित ठेवलाय, कोणी काड्या बिड्या करू नये म्हणून, कारण की तो पैरा गुपित आहे. आणि बकासूर फॉर्च्युनरला 100 नाही, 1000 नाही, 1 कोटी टक्के पळणार आणि त्याच बैलासोबत पळणार आहे बकासूर. लिहून ठेवा तुम्ही, कारण की गुपित जिथं पैरा असतो ना तिथं बकासूरचाच पैरा असतो, तुम्ही लिहून ठेवा. आणि प्रबळ दावेदार बकासूरच आहे त्याचा. फॉर्च्युनर बकासूरच नेल, एवढं लक्षात ठेवा. फॉर्च्युनर बकासूरच नेल, तो पैरा बी टॉपचा आहे. काय फॉर्च्युनर जर नेली बकासूरनं, झोप नाही लागायची झोप 4-5 दिवस. काल बकासूर गुलालात होता तर रातभर झोपलो नाही, आनंदच आनंदच. बघूया बकासूर पळणार की नाहीये, पण पळणार बकासूर आणि फॉर्च्युनरच नेणार बकासूर.